काल आम्ही शेतीच्या गावाला गेलो होतो आणि तिथून रानातून मस्त ताजी ताजी काटेरी वांगी तोडून आणली. त्यामुळे आज डब्यासाठी मी मस्त झणझणीत चमचमीत वांग्याची भाजी बनवत आहे. वांग्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे हे आपण वाटून घेणार आहोत. इथे मस्त ताजी ताजी वांगी घेतलेली आहेत मी. मस्त ती धुवून घ्यायची आहेत स्वच्छ, कारण त्याच्यावर फवारणी केलेली असती, धूळ माती असती, त्याच्यामुळे वांगी पाण्यात घालून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्या आपण फोडी करून घेणार आहोत. फोडी म्हणण्यापेक्षा आपण एका वांग्याचे चार भाग करून घेणार आहोत आणि आपण इथे भरलं वांग बनवत आहोत. पाण्यामध्ये मीठ घालून त्याचे चार भाग करून मधी जर आळ्या असतील तर त्या आपण एकदा व्यवस्थित पाहून मगच ती वांगी भाजीसाठी वापरणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व वांगी मी छानपैकी पाण्यामध्ये मिठाच्या धुवून भिजू घातली आणि इकडे जे शेंगदाणे घेतले होते ते छान खमंग असे कढईमध्ये भाजून घेतले. त्यासोबत मी एक चमचा जिरे, हिरवी मिरची आणि लसूण हे देखील मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. ह्याचं आपण वाटण तयार केलं आहे. हे वाटण आपण त्या वांग्याच्या फोडीमध्ये छान असं व्यवस्थित दाबून भरणार आहोत. त्याच्यात सोबत मीठ देखील आपण घेतलं होतं. हे वाटण व्यवस्थित असं वांग्याबरोबर आपण भरून घेतल्यानंतर आपण त्या वांग्याच्या भाजीला छान फोडणी देणार आहोत. इथे बघताय तुम्ही की मी मस्तपैकी सर्व वांगी भरून घेतले आहे. तोपर्यंत कढई तापतच होती, तेल घातलं, फोडणीसाठी मी मोहरी घातली आणि सर्व एक एक करून मा वांगे फोडणीसाठी मी तेलामध्ये सोडले. त्यानंतर काही आपण इथे कोरडे मसाले देखील घातले. मी इथे कांदा लसूण मसाला आणि हळद घातलेले आहे एक चमचा आणि इथे गोडा मसाला घातलेला आहे एक चमचा. गोडा मसाल्याने वांग्याच्या भाजीला खूपच छान चव येते आणि ती इतकी अप्रतिम अशी भाजी होती की तुम्ही अशा प्रकारे वांग्याची भाजी नक्कीच ट्राय करून बघा. थोडंसं तेलावर वांगी सगळी परतून घेतल्यानंतर आपण ती एक पाच मिनटं वाफ येऊपर्यंत झाकून ठेवायची आहेत. वाफ आल्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून ते वांगे शिजू देणार आहोत. इथे मस्तपैकी आपण वांगे फोडणी देऊन घेतलेले आहेत आणि झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं आपले वांगे शिजून घेणार आहोत. इथे आपले वांगे शिजून तयार झाले आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर घालून आपण आपली भाजी इथे तयार झालेली आहे. ती आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि ही भाजी मी टिफिनच्या डब्यासाठी तयार केलेली आहे. तर मस्तपैकी आपली इथे झणझणीत चमचमीत वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर आपण लगेचच ती टिफिनमध्ये भरत आहोत. टिफिनमध्ये मस्त ज्वारीची भाकर, लोणच्याची फोड आणि त्याच्याबरोबर ही वांग्याची भाजी आपण खाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं आपला टिफिनचा डबा तयार झालेला आहे आणि आपला टिफिन देखील इथे भरून झालेला आहे. तर अशी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा.